नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असा वेगळा पदार्थ बनवणार आहे आळूच्या पानापासून खमंग असं भजी. इथं मी 4-5 आळूची पानं घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले, ते पुसून घेणार आहे. त्याचे मागचं दांडं काढून घ्यायचं आणि शिरा काढून घ्यायचा हो काय अशा पद्धतीनं. नंतर आपण बारीक करून घेणार आहे. बारीक बारीक करून घ्यायचं, चिरून घ्यायचं बारीक असं. अगदीच कुरकुरीत आणि खूप टेस्टी ही भजी होती. आता अशा पद्धतीने मी पूर्ण चिरून घेतले ते. आता बाउलमध्ये काढून घेऊया. नेहमी नेहमी आपण वड्या बनवून खातोच, आता आपण भजी बनवूया काहीतरी वेगळं. आळूची पानं खाल्ल्यास फायदेशीर आहे. एक चमचा आपण धना पावडर घालतोय आणि थोडीशी हळद घालतोय. तर एक चमचा मी ओवा घेतला आणि बारीक हातावर चोळून घ्यायचा आणि टाकायचा. हातावर चोळल्यामुळं त्याचं टेस्ट उतरते आपल्या भज्यामध्ये चांगली. एक चमचा लाल तिखट घेतले मी. चवीनुसार मीठ घालूया. इथं अद्रक मी किसून घालते. अद्रक आणि लसूण किसून घातल्यामुळे चांगली टेस्ट येते भाज्याला. अद्रक लसूण घालून बघा, टेस्ट वेगळीच येते त्या भाजीला. तर लसूण घालूया किसून. एक चिमटभर मी सोडा घातलाय, जर हिंग घातलं, हिंग. एक 1.5 वाटी मी बेसन घेतली, छोटी वाटी ही. तर एक कांदा मी चिरून घेतला, असा बारीक बारीक चिरून घेतला बघा. कोथिंबीर घालूया.
आता मी एक चिमट खायचा सोडा घालते. आता सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं आपण पाण्यात मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ओतायचं, बेटर बनवून घ्यायचं भज्याला. आळूची भाजी, वड्या 15 दिवसातनं महिन्यातून खाल्लं तर खूप फायदेशीर आहे. ज्याला कोणाला मुतखड्याचा त्रास असतो त्यांना जास्त होणार नाही, म्हणून नेहमी आळूचे गरगटा फतफतं खाते ते. अशा पद्धतीने मी बेटर बनवून घेतले, म्हणजे पीठ आपलं मिक्स करून घेतले सगळं मळून. आता कढईत ठेवले मी तेल ओतून गरम करायला. तेल गरम झाले, आता भजी सोडून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपण भजी सोडायचे एक एक. खूप मस्त टेस्ट येते भज्याला. तुम्ही पण एकदा नेहमी करून बघा मैत्रिणींनो, पुन्हा पुन्हा करून खाचाल तुम्ही असं भजी बनवलं तर. भजी सर्वांनाच आवडते आता, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच आवडीचं भजी येतं. आता रिमझिम पाऊस चालूच आहे. असं गरमागरम भजी सकाळच्या चहा संग, 5 वाजता चहा संग खाल्लं तर चालतंय. उलटून पालटून घ्यायचं एकसारखं, म्हणजे आपलं सगळ्या बाजूने भजी आपलं तळून निघतील, चांगलं कुरकुरीत होत्यात हे. आता आपलं तळून झालं पाहिजे, काढून घेऊया. मी टिश्यू पेपर घेतला ताटामध्ये, काढून घेऊया. लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन आपण रेसिपीमध्ये भेटूया. हो का, किती मस्त झाला आहे. तुम्हाला तोडून दाखवतो. वरून कुरकुरीत झाला नुसता, अजिबात तेलकट नाही, काय नाही झालं. रेसिपी आवडली, धन्यवाद. Bye bye.